नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो आहे देवगड तालुका रेम्बवली गावामध्ये. इथे आपण पाहू शकता रस्त्यांची अशी हालत आहे. ग्रामपंचायतचं लक्ष नाही, इतर कोणाचं लक्ष नाही. सर्व्हिस रोड आहे हा, इथून एस टी जाते येते, पण रस्ता बघा, पाहू शकता तुम्ही हे रस्त्याची हालत बघा. तर माझं शासनाला असं म्हणणं आहे की ताबडतोब इथे रस्त्याची सोय झाली पाहिजे. रस्ता चांगला डागडुजी करा आणि चांगला पूर्ववत बनवा त्याला. पण हा सर्व्हिस रोड आहे, उद्या इथे काय झालं, कमी जास्त झालं, ॲक्सिडेंट झाला तर जिम्मेदार कोण? शासनाने याची दखल घेण्यात यावी. पाहू शकता. आणि कारण गावामध्ये तुरळक वस्ती असल्यामुळे इथे लक्ष देणारं कोण नाही आहे असं म्हणणं आहे स्थानिकांचं, पण इथे रस्ता झाला पाहिजे. आणि शासनाने याची लव- त्वरित दखल घेण्यात यावी. पुन्हा एकदा एका देवगड तालुका रेम्बवली गाव. हा पूर्ण रस्ता खराब आहे. वाहनांना कसं जायचं कसं यायचं तेच कळत नाहीये.
हॅलो का?
पाहू शकता तुम्ही रस्ता बघा. अतिशय खराब रस्ता. आणि हा कुठपर्यंत खराब रस्ता आहे?
नऊ किलोमीटर खराब आहे पूर्ण भरणी गावात.
नऊ किलोमीटर खराब रस्ता आहे हा पूर्णपणे. आणि ग्रामपंचायतीने त्वरित लक्ष देण्यात यावे. कुठल्या गावापर्यंत?
भरणी भरणी.
भरणी गावापर्यंत रस्ता पूर्ण खराब आहे. धन्यवाद.